मामा केला कट करा पाहिजे. घ्या घेऊ घ्या घ्या, करा करा, कट करून घ्या, घेऊया घ्या परत पाहिजे. ठीक आहे, रेकॉर्ड घेत नाही, रेकॉर्ड घेत नाही तुम्ही चला.
माझा पोरगा दावा, माझा धीर, माझ्या वर्गाला अरे आई, मी बघू का? अरे देवा देवा, आता काय बघू? अरे देवा देवा, अरे आई.
यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. खरं तर काल एक दुर्दैवी घटना घडली. हे एक अ, कुणाच्या जीवनात असा प्रसंग येऊ नये. गोरगरीब अगदी अ, गोरगरिबाचं धनगर समाजातल्या एका धनगरवाड्यावर राहणारं फळे धनगरवाड्यावरती अत्यंत हुशार आणि मन मिळावू आणि बोलणारं चुणचुणीत, भविष्यात यशवंत क्रांती संघटनेचे नेतृत्व असणारं आणि एक भविष्यातला एक इंजिनियर हे मुलगा अं, काही द- विहिरीत वर खरं तर हॉस्टेल होतं काल, त्याचा हॉस्टेलमध्ये शिकायला असताना मुळात तो मुलगा विहिरीकडे गेला कसा हा आमचा पहिला प्रश्न आहे. तसेच विहिरीत गेला आणि तो मुलगा ज्या ज्यांनी त्याला ढकललंय हे जाणून बुजून ढकललेलं आहे. आता आम्ही माहिती घेतली, या मुलाला जाणून बुजून ढकललं आहे तरी पोलीस स्टेशनने त्याच्यावर कठोर करून कारवाई करून त्या सदर अ, ज्या जो संशयित आरोपी आहे त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही आणि याच्यापेक्षा जर झालं नाही आणि त्या आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा झाली नाही तर या आम्ही संपूर्ण धनगर समाज कोल्हापूर महाराष्ट्रातला एकत्र येऊ आणि यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन उभारू आणि या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. तसेच ही मुलगा शासकीय हॉस्टेलला होतं, शिकत होतं. कुटुंबाला शासनानं पंचवीस लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात यावी ही आमची सरकारला, पालकमंत्र्याला आणि सर्व शासनाला विनंती.
तुमचा.
कोयाबा लक्ष्मण बाजारी माझं नाव. ते मुलगा हॉस्टेलवरचे मुलगा आंघोळीला वगैरे धुणं धुवायला त्या विहिरीवर जात होते. तो पण मुलगा तिथं त्या विहिरीवर येत होता. तो प्राचार्याचा मुलगा असल्यामुळं तो पोरांना दमदाटी करत होता इथून पाठीमागं. ती मुलं काय म्हणत होती, तू प्राचार्याचा मुलगा आहेस, दमदाटी भांडणं वगैरे करू नकोस. हा मनात त्याने राग धरून त्या मुलग्याला लपटून दिलेला आहे. आणि त्याच्यावर क कठोरात कठोर शिक्षा व्हावी. मुख्यमंत्री, पालकमंत्री आपले यांनी लक्ष घालून चांगलं त्याच्यावर कडक शासन द्यावं, हे असंच आमचं गोरगरिबांचं हे आहे, म्हणणं आहे.
आहे. त्यांना कायद्याचं ह्याचं एवढं काय माहिती नाही, त्याचा गैरसमज गैरफायदा घेतात लोक.